आपण एक मिरगल काढलेली आहे. आता पुढे बघा, ते बघा कतला. हे बघा गाईज, कसा करतोय. हे बघा, हे बघा कसा करतोय. बिग साईज कतला गाईज. हे बघा कशी आहे नातखुळा कतला, बिग साईजचा, 2 किलोचा साईज आहे गाईज. जास्ती मोठा नाही. एक आधी गेलेला आहे आणि एक मिरगल धरलेली आहे बघा.
माझ्याकडे मोठी माशी असन,
तर याला घेऊ आपण काढून. ते बघा सचिन भाई आहेत ते.
पुढे मोठी माशी असन तिकडे.
हा कतला बघा, याला आपण घेऊया काढून. पुढे गरस्कार आहे म्हणतात मोठी माशी. चला तिला पण बघूत, तिला घेतो काढून गाईच. मला असा काढता येत नाही बघा, एक हाताने मोबाईल धरा, एक हाताने हे करा.
ते बघा तिथं सचिन भाऊ बघा ग्रसकार धरतोय.
तो बघा, ती बी तुम्हाला दाखवतो मी पुढे गेल्यावर. चला ही बघा, या डबल एक कतला आला आपल्याला बिग साईजचा. हे बघा, बघा डबल एक कतला. ते एक काढलेला आणि हे एक दोन, ते दोन कतले बघा.
ते बघा, बघा ते यूट्यूबर आहे सचिन. ते बघा ग्रसकार केवढा मोठा पीस आहे ते बघा ग्रसकार. नक्की या खायला ज्यांना पाहिजे ते. हे बघा कतला, आपल्यापाशी कतला खूप मोठा गवसाला. तर चला याला घेऊ त्या काढून आणि बघू पुढे कोणत्या कोणत्या माश्या गवसतात आपल्याला. ते आपल्याला कडी लोक जायचं आहे बघा.